ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारी चालई बाई थाट, चढून बघावा दिवे घाट. आषाढी वारी चालई बाई थाट, चढून बघावा दिवे घाट. साधू संत हो साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी. साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळ वीणा. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळ वीणा. घेता नाम हो घेता नाम मुकी पापे जाती सरी, घेता नाम मुकी पापे जाते सरी, ता नाम मुकी पापे जाते सरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, हो त्याने करावी पंढरीची वारी. पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विठेवरी. पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विठेवरी. कशाला फिरू मी, कशाला फिरू मी धामचारी, त्याने करावी पंढरीची वारी. कशाला फिरू मी धामचारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. हो त्याने करावी पंढरीची वारी. कोणी निंदा कोणी वंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. कोणी निंदा कोणी वंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. द्वारका माई हो द्वारका माई सांगते घरोघरी, हो द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी. हो त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. हो त्याने करावी पंढरीची वारी. धन्यवाद.